नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना लिंबाचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी इथे मी ना अशी छान लिंब घेतलेली आहेत मस्त. लिंब साईजनी जरा मोठी आहेत, त्यामुळे इथे आपण आहे ना लिंब वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ना टोपामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यावर जाळी ठेवली आहे. लिंब मोठी असल्यामुळे ना याला आपण जवळजवळ 15 ते 20 मिनटं ठेवून घेणार आहोत. जर तुमची लिंब तुम्ही जर साईजने लहान आणली असतील ना तर एक 10 ते 12 मिनिटात लिंब होतात. आणि लिंब आहेत ना ही हिवाळ्यात आहे ना खूप छान मिळतात. एकदम पातळ सालीची ना मागायची, ते दुकानदार बरोबर देतात. लोणच्यासाठी जी लिंब आहेत ना ती खास वेगळी असतात, तर त्यानुसार तुम्ही लिंब घ्या. आपण इथे ना गोड आणि तिखट असं मिक्स लोणचं बनवणार आहोत, थोडं छान मस्तपैकी. तर आपण हे ना एक 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. बघायचं आहे 15 मिनटं झाले ना की जर वाफली असतील ना छान मस्त तर काढून घ्यायची आहेत. इथे मी ना 20 मिनटं लिंबू हे ठेवून घेतलेले होते. मी आता गॅस घालवलाय. लिंबू आपली ना अशी फुटलेली नाहीयेत, पण आहे ना अशी मऊ झालेली आहेत. आपल्याला असंच हवं होतं. आता हे ना काढून आहे ना एक 5 मिनिटं आपण असंच ठेवू, कारण हे खूप गरम आहे. आणि नंतर आहे ना ह्याच्या फोडी करून घ्यायच्यात. लहान मोठ्या फोडी तुम्ही कशा तुमच्या आवडीने करू शकता. आणि हे ना फॅन खाली आधी ना ह्याच्यातलं पूर्ण पाणी ना पूर्ण सुकवून द्यायचं, कारण आपल्याला पाण्याचा अंश लोणच्यामध्ये गेला नाही पाहिजे. त्यामुळे ना हे जे वर पाणी असतं ना हे एक तर कॉटनच्या फडक्याने तरी पुसा, नाहीतर मग ना फॅन खाली हे ठेवून आहे ना पूर्ण हे ड्राय करून घ्यायचं. मी हे पंख्याखाली ठेवून घेते. इथे मी ना लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या बिया आहेत ना सगळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत, बिया टाकायच्या नाही आहेत आपल्याला. इथे ना पॅन गरम करायला ठेवलाय मी आणि इथे मी ना 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, पाव किलो आणि वर थोडा घेतलेला आहे. तुम्ही लिंब घेतली किती घेतली आहेत त्यानुसार तुम्ही गूळ घ्या. गॅस कमी करूनच गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे छान. गूळ आपला आहे ना छान वितळलाय. आता आपण आहे ना हे सगळं लिंबू कापलेलं आहे ना आपण हे सगळं टाकून घेऊया ह्याच्यात.
कढई पण घेताना किंवा हा चमचा पण घेताना ना सुका घ्यायचा आहे, ओला नाही घ्यायचा आहे अजिबात. काय लिंब आहेत ना हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकता. जर तुम्हाला नुसतं गूळच हवा असेल तर तुम्ही नुसतं गूळ आणि थोडंसं मीठ टाकून पण घेऊ शकता. इथे मी ना थोडं जिरा पूड आहे, ही जिरं गरम करून केलेली पूड आहे ही मी एक थोडंसं 1.5 चमचा टाकलेली आहे मी. हे काश्मीरी लाल आहे. आपण लोणचं तिखट गोड करतोय त्यामुळे मी हे टाकलंय. आणि हे थोडं आहे ना मी घरचं तिखट टाकलंय. इथे हे ना सेंधव नमक आहे, आपण थोडं 1 चमचा सेंधव नमक टाकून घेऊया. थोडी मी ना बडीशोपची पावडर आहे, हे पण मी बडीशोप पण गरम करून पावडर केलेली आहे, ही मी थोडी टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण आहे ना खूप छान लागतं. जर तुम्हाला हे उपवासासाठी करायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये जे बडीशोप वगैरे पावडर टाकली आहे ना ती नाही टाकायची, आणि घरचं लाल तिखट टाकलंय ना ते पण नाही टाकायचं. फक्त काश्मीरी लाल पावडर तुम्ही टाकू शकता. आता हे आपलं साधं मीठ आहे, हे थोडं टाकून घेते मी. आणि काळी मिरी पावडर आहे ही टाकूया, अगदी अर्धा चमचा आहे. इथे मी ना अगदी थोडी वेलची पावडर टाकते, ही पण ऑप्शनल आहे. आपण हे ना थोडं घट्ट करून घेणार आहोत. बघू शकता हे खूप पातळ आहे, हे थोडं ना घट्ट करून घ्यायचं. इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर पण वापरू शकता, पण मी इथे गूळ वापरलाय. इथे या स्टेजला ना थोडं चाखून बघायचं. जर मीठ वगैरे हवं लागत असेल ना तर मीठ टाकू शकता, तिखट हवं असेल तर तिखट पण टाकू शकता, पण हे परफेक्ट झालेलं आहे एकदम. गूळ वगैरे पण जर कमी असेल किंवा तुम्ही साखर टाकत असाल, इथे साखर जर कमी पडत असेल वाटत असेल ना तुम्हाला, तर तुम्ही इथे साखर पण ॲड करू शकता. पण मी जेवढी लिंब घेतली आहेत ना त्यानुसार मी गूळ घेतलेला आहे. लिंबाचं लोणचं ना सुरुवातीला जरी थोडं कडू लागत असेल ना तरी जेव्हा ही लिंबाच्या साली ह्या ज्या मुरल्या ना की ते लिंबाचं लोणचं ना छान गोड होतं, त्याचा कडवटपणा जरा कमी होतो. मगाचपेक्षा ना याचा जो सार आहे ना हा बघा, हा खूप घट्ट झालेला आहे आणि हे थंड झालं ना की तो अजून घट्ट होईल. त्यामुळे इथे आपण आहे ना गॅस बंद करणार आहोत.
आणि लोणचं ना गार झालं ना की आपण हे काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीची बरणी वगैरे असेल ना तुमच्याकडे, तुम्ही त्याच्यामध्ये हे भरू शकता छान. हे थंड झालं ना की ह्याचं हे लोणच्याचा जो सार आहे ना तो अजून घट्ट होईल. कारण हे लिंबाचं लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं. त्याच्यात आपण जी वेलची पावडर टाकली आहे ना, मी टाकते स्पेशली, तर तुम्ही एकदा टाकून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की त्याची चव कशी लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.